प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आठ जुलैच्या भागामध्ये मिहिका आणि मिहीर दोघं जण फोनवरती बोलत असतात आणि मिहीर मिहिकाला सांगत असतो, मी न हर्षवर्धनच्या बॅचलर पार्टीला जाणार आहे. मिहिका सांगत असते, अजिबात नाही हं, त्या बॅचलर पार्टीला जायचं नाहीये. यावरती मिहीर म्हणतो, तू मला एक तरी असं कारण दे की ज्याच्यामुळे मी बॅचलर पार्टीला जाऊ नको. मिहिका म्हणते, हे बघ, तुला सर्दी होईल, आजारी पडलास तर किती प्रॉब्लेम होईल, तुला कळतंय का? असं म्हणत मिहिका त्याला बॅचलर पार्टीला जाऊ नको असं कन्व्हिन्स करत असते. तोपर्यंत मिहीर म्हणतो, नाही नाही, मला काही होत नाहीये, तिथे ना खूप धमाल येणार आहे, तू मला काही योग्य ते कारण नाही दिलंस ना तर मी बॅचलर पार्टीला नक्कीच जाणार. मिहिका म्हणते, तिकडे मी ऐकले डान्सर वगैरे येणार आहेत, त्यामुळे तू पार्टीला गेलास ना तर बघ. यावरती मिहीर म्हणतो, अरे खरंच डान्सर येणार आहेत, हे तर मला माहितीच नव्हतं, आता तर पार्टीला जायला खरं कारण आहे ना, त्यामुळे मला पार्टीला जायलाच पाहिजे. असं म्हणत मिहीर आता मी काहीही झालं तरी पार्टीला जाणार असं मिहिकाला सांगत असतो आणि मिहिका त्याला कन्व्हिन्स करत असते की तू पार्टीला जाऊ नको. असं दोघांच्या मध्ये भांडणं चालू असतात. मिहिका म्हणते, ठीक आहे, तुला जायचंयस ना, तू जा, फ्री आहेस तू पार्टीला जायला, मग माझ्याशी मात्र बोलू नकोस. यावरती मिहीर म्हणतो, हे बरं आहे तुझं, तू कामामध्ये बिझी आहेस आणि मला हे करू नको ते करू नको असं करायला सांग. त्यावरती मिहिका म्हणते, मग तू ज्या वेळेला बिझी असायचास मी फ्री असायची तेव्हा तू पण हेच करायचंस ना. मिहीर म्हणतो, नाही नाही हा, तू जेव्हा फ्री होतीस तेव्हा मी नेहमी तुला टाइम द्यायचो. असं म्हणत दोघांची भांडणं चालू असतात, पार्टीला जायचं नाही जायचं. आणि त्याच वेळेला तिकडे आता मुक्ता आणि सागर हे दोघ जण येतात आणि आता सागर म्हणतो, काय म्हणजे कपलचं फायटिंग चाललंय वाटतं. यावरती फोन ठेवत मिहीर म्हणतो, नाही नाही, मी उगाच तिला हे करतोय, हर्षवर्धनच्या पार्टीला जाऊ नको म्हणून ती माझ्या मागे लागलेली आहे, मी थोडी ना हर्षवर्धनच्या बॅचलर पार्टीला जाणार आहे, मला काय पडले त्या हर्षवर्धनच्या बॅचलर पार्टीला, मला काही इंटरेस्ट नाही आहे, पण उगाचच तिला मी चिडवत होतो. असं म्हणत इकडे आता मिहीर घडलेली घटना सागर आणि मुक्ताला सांगत असतो आणि सागर आणि मुक्ता दोघं जण मिहीरला चिडवत असतात. तोपर्यंत इकडे आता सावनी हर्षला कॉल करते. हर्षला कॉल करून सावनी म्हणते, अरे काय सांगू हर्ष बेबी, त्या डॉक्टरांनी रिपोर्टची मिस्टेक केली होती. आता हर्षला इतका आनंद झालेला असतो की बरं झालं रिपोर्टची म्हणजे मिस्टेकच झाली होती, ही खरोखर जर का रिपोर्ट खरे आले असते आणि ही प्रेग्नेंट असती तर माझं काही खरं नव्हतं. हर्ष म्हणतो, पण हे कसं शक्य आहे? नाही नाही, मला त्या डॉक्टरचा इतका राग आलाय ना, म्हणजे मनामध्ये खुश झालेला हर्ष वरती वरती मात्र आपल्याला किती त्रास होतोय हे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. सावनी म्हणत असते, अरे पण काय करणार हर्ष बेबी, जे आहे ते आहे ना. हर्ष म्हणतो, तुला माहित नाहीये, मी काल तुला दाखवलं नाही की मला किती आनंद झालाय, पण मला मनापासून इतका आनंद झाला होता ना की तो आनंद मी व्यक्त नाही केला, कारण मला तुझी काळजी वाटत होती की या सगळ्या धावपळीमध्ये लग्नाच्या तू कसं मॅनेज करशील. यावरती सावनी म्हणते, तेच तर, म्हणजे ही लग्नाची धावपळ, ही बाकीची धावपळ, या सगळ्यामध्ये ही गोष्ट मी मॅनेज करू शकले नसते, त्यामुळे माझी खूपच दगदग झाली असती. एका अर्थाने जे घडलं ना ते चांगलंच घडलं आणि तसंही काही वेळ निघून गेले का, आपलं लग्न झालं ना की आपण लगेचच ट्राय करूया की, असं म्हणत आता मात्र सावनी हर्षला समजवत असते. हर्ष म्हणत असतो नाही नाही म्हणजे ते नंतरचं ट्रायचं नंतरचं बघू, आत्ताच्या सिच्युएशनवर मी कॉन्सन्ट्रेट करतो. आत्ता सध्या बॅचलर पार्टी तुझी तू एन्जॉय कर, माझी मी एन्जॉय करतो, असं म्हणत हर्ष फोन ठेवतो. आणि त्यावेळेला सत्य म्हणतो काय रे मनातनं तर इतका खुश झालायस पण त्या सावनीसमोर कशाला ऍक्टिंग करतोयस. हर्ष म्हणतो खुश खुश म्हणजे मी इतका खुश झालोय ना की डबल डबल पार्टी आज माझ्याकडून आहे. म्हणजे सावनीला या सगळ्या प्रकरणामध्ये जर मी अडकलो असतो ना तर खूप मोठा गोंधळ झाला असता. हे मू सावनीशी लग्न करण्याचीच इच्छा नाहीये आणि त्यात मूल आणि हे सगळं, मला तर हे काही सहनच झालं नसतं. बरं झालं देवाचीच कृपा या सगळ्यातून त्याने मला सही सलामत बाहेर काढलं, असं म्हणत हर्ष आणि सत्यम दोघं जण बोलत असताना तितक्यात तिथे आता मात्र आदित्य येतो. आदित्यला पाहिल्यावरती हर्ष थोडासा चपापतो. याने आपली बोलणं ऐकलं तर नसेल ना असा विचार करत काय रे आदी तू इथे तू इथे कसा काय आलास? यावरती आदित्य म्हणतो मला तुमच्याशी महत्वाचं बोलायचं आहे. यावरती हर्ष म्हणतो बोल ना, काय बोलायचंय तुला? असं म्हटल्यावरती आदित्य आता हर्षच्या बाजूला येऊन बसतो. खरं तर मला तुम्हाला काही गोष्टी विचारायच्या आहेत. हर्ष म्हणतो काय विचारायचंय तुला, बोल तरी. यावरती मग मात्र आदित्य म्हणतो म्हणजे माझ्या मम्मीसोबत लग्न झाल्यावरती तुम्ही तिला खुश ठेवाल ना, कारण तसंही तिच्या आयुष्यामध्ये खूप सारे पहिल्यापासून प्रॉब्लेम आहेत. मला असं वाटते आत्ता तरी माझ्या आईच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम नको आहे. यावरती हर्ष म्हणतो तुला माहिती आहे का, तुझ्या मम्माला खुश ठेवण्यासाठी माझ्या परीने जे प्रयत्न करता येतील ना ते सगळे प्रयत्न मी करणार आहे, पण ना माझ्या एकट्याचे प्रयत्न खूप अपुरे पडतात. तुला कळत नाहीये, तुझ्या मम्माला मी जितकं सुखी ठेवण्याचा प्रयत्न करतोय ना तितकंच त्याला दुःखी करणारी बाकीची माणसं आहेत. मी काय बोलतोय तुला कळतंय ना? आदित्य म्हणतो हो मला कळतंय. हर्ष म्हणतो सागर आणि मुक्ता तिला नेहमी दुःखी करण्यासाठी काही ना काहीतरी कारणं शोधत असतात. मी जितका प्रयत्न करतो त्याच्या उलट त्यांचे प्रयत्न भारी पडतात आणि तिला सुखी करण्यामध्ये किंवा तिला खुश करण्यामध्ये मी एकटा असमर्थ आहे बाळा. मला या सगळ्यामध्ये तुझी खूप मोठी मदत लागेल. यावरती मग मात्र आदित्य म्हणतो जर माझ्या मम्माला सुखी करण्यासाठी तुम्ही इतके प्रयत्न करताय तर मी तुमची मदत करायला नक्कीच तयार आहे. असं म्हणत आदित्य आता मात्र तुम्ही मला जे सांगाल ती मदत करायला मी तयार आहे, बोला मी काय मदत करू? असं म्हणत आता मात्र इकडे आदित्य हर्षच्या जाळ्यात अडकतो. हर्ष त्याला आपला प्लॅन समजावून सांगतो आणि या प्लॅनमध्ये आदित्य अडकतो आणि तो या प्लॅनचाच एक भाग होतो. आणि आता आदित्यला हर्ष आपल्या जाळ्यात ओढतो. आधी म्हणतो ठीक आहे, ज्याप्रमाणे तुम्ही सांगितले त्याचप्रमाणे मी सगळं करेन असं म्हणत आधी निघून जातो. सत्यम गालातल्या गालात हसत असतो. किती कपटी आहे हा हर्ष, म्हणजे आपला डाव साधण्यासाठी हा त्या सावनीला पण सोडत नाहीये आणि हा बारका आदित्यला पण सोडत नाहीये. मग आता आदित्य घरी येतो. घरी आल्यावरती इकडे आता सावनी सांगत असते इकडे मिहीरला, काय रे मिहीर, तू हर्षच्या बॅचलर पार्टीला नाही का येत आहेस? मिहीर म्हणतो नाही नाही, हे असं बॅचलर पार्टी आणि हे काही मला आवडत नाहीये. यावरती सावनी म्हणते वेड लागले का तुला? अरे किती हर्ट होईल तो, त्याने तुला जर का प्रेमाने बोलवलेलं आहे, प्रेमाने बोलवले त्याने तुला, तर तुला जायला नको का? यावरती हर इकडे मिहीर म्हणतो नाही नाही, हे असलं बॅचलर पार्टी अँड ऑल हे काही मला अजिबात आवडत नाहीये, या सगळ्यामध्ये मी खूप बोर होतो बरं का, आणि या सगळ्याची आम्हाला काही सवयच नाहीये. यावरती आता सावनी चिडते आणि असं कसं, तुला त्याचा निदान रिस्पेक्ट ठेवण्यासाठी तरी जायला हवेच ना, असं म्हणत आता मात्र सावनी त्याला ओरडते. तोपर्यंत इकडे आता मुक्ता आणि सागर हे दोघं जण सुद्धा हसत असतात. त्यावरती सावनी म्हणते तुम्हाला पण कळत नाही ना, म्हणजे बॅचलर पार्टी आणि हे काय असतं हे जरा तुम्ही जाणून घ्यायचा प्रयत्न करा. मुक्ता तुला तर ह्या बॅचलर पार्टीबद्दल काहीच माहिती नाहीये, जरा बाहेर पड, जरा बाहेर बघ काय चार गोष्टी घडतायत आणि तू पण या माझ्या बॅचलर पार्टीला एन्जॉय कर ना. यावरती मुक्ता म्हणते कसं आहे ना, आमची एन्जॉय करण्याची डेफिनेशन खूप वेगळी आहे. तुम्ही जे पार्टी वगैरे करून एन्जॉय करता ना ते आमच्या दृष्टीने एन्जॉय वगैरे असं काही नसतं. यावरती मग मात्र सावनी म्हणते मग एन्जॉयमेंट तुमच्या दृष्टीने काय असते? यावरती मुक्ता म्हणते कसं आहे ना, या सगळ्यामध्ये आम्हाला फॅमिलीसोबत टाइम घालवणं आवडतं. सागर म्हणतो हो, तिकडे पार्टीला जाण्यापेक्षा मुक्ता माझ्यासोबत वेळ घालवतील, तिकडे पार्टीला जाण्यापेक्षा त्या सईसोबत वेळ घालवतील, आम्ही सगळेजण फॅमिली टाइम एन्जॉय करू असं म्हणत दोघं जण सावनीशी बोलत असताना आदित्य म्हणतो मला असं वाटते जर का मम्मा तुम्हाला इतका फोर्स करते आहे ना तर तुम्ही जा ना बॅचलर पार्टीला, जरासं काहीतरी वेगळं सुद्धा तुम्ही एन्जॉय करू शकता. आता स्वतः आदित्य मुक्ताला तुम्ही पार्टीला जा असं म्हटल्यावरती मुक्ताला आत्तापर्यंत नाही नाही म्हणणारी मुक्ता आदित्यसाठी होकार द्यायला तयार होते. आदित्य म्हणतो तुम्ही पार्टीला गेलात ना तर मम्माला पण खूप चांगलं वाटेल आणि मला सुद्धा खूप चांगलं वाटेल असं म्हणत आदित्य त्या दोघांना पार्टीला जाण्यासाठी कन्व्हिन्स करायला लागतो. आता मात्र मुक्ता म्हणते ठीक आहे, आधी जर का मला म्हणतोय ना पार्टीला जा तर मी पार्टीला नक्की जाणार. यावरती सागर म्हणतो बघा हा, तुम्ही या सगळ्यामध्ये कम्फर्टेबल असाल तर आणि तरच पार्टीला जा. मुक्ता म्हणते नाही नाही, मी कम्फर्टेबल आहे, मी पार्टीला जायला तयार होते. मग मात्र आपलं काम झालंय असं सांगण्यासाठी आदित्य हर्षला कॉल करतो. हाच हर्षला हर्षचा प्लॅन असतो की मुक्ताला पार्टीला तर बोलवायचं पण ते सावनीच्या पार्टीला नाही तर आपल्या पार्टीला. मग हर्षला तो सांगतो हर्ष त्याला सांगतो की हे बघ, म्हणजे एक काम करायचं, तुझ्या मम्मीच्या मोबाईलवरून मुक्ताला मी जो ॲड्रेस सांगतोय ना तो पार्टीचा ॲड्रेस म्हणून तू सेंड करायचा. मम्मीला पण नाही तुझ्या कळलं पाहिजे आणि मुक्ताला पण नाही कळलं पाहिजे की हे आपलं काम आहे. असं म्हणत हर्ष त्या एवढ्याशा पोराला या सगळ्यामध्ये मोहरा म्हणून वापर करत असतो आणि त्याचा वापर करून मुक्ताला पार्टीला बोलवत असतो. मग हर्ष म्हणतो हर्ष म्हणतो तू काम माझं करू शकशील ना? यावरती त्याला आधी म्हणतो हो हो मी तुमचं काम करणार. मग आता इकडे सावनी आपल्या तोंडाला पॅक लावून बसलेली असताना तिकडे आता आदित्य लपूत छपत येतो. आदित्य आल्यावरती तो पाहतो की मम्माचं तर लक्ष नाहीये. मग तिचा मोबाईल घेतो. मोबाईलमधून तो आता हर्षने सांगितलेला ॲड्रेस मुक्ताला मेसेज करतो. मुक्ताला मेसेज जातो तोपर्यंत मुक्ता पार्टीसाठी आवरून तयार असते. ती वाटच पाहत असते की लोकेशन कधी येतंय, काय येतंय आणि त्या लोकेशनला जाण्यासाठी. तोपर्यंत आता मात्र मुक्ता ते लोकेशन पाहते आणि अरे बापरे, सावनीचं सावनीचं हॉलचं लोकेशन हे तर घराच्या एकदम जवळ आहे, मी तर एकटेच जाऊ शकते असा विचार करत ती खूप खुश होते आणि पटापट आवरून त्या लोकेशनला जाण्यासाठी निघत असते. आणि निघताना मुक्ताने काळी साडी, त्याच्यावरती छानपैकी पिंक कलरचं ब्लाऊज, मोकळे केस आणि हलकासा मेकअप, मुक्ता खूप सुंदर दिसत असते. मागून आता इकडे सागर येतो आणि तिचं हे सौंदर्य पाहतच बसतो. स्वतःला कंट्रोल न करता सागर तिच्याकडे एकटक पाहत असतो आणि मुक्ता मात्र मेकअप करत असते. मुक्ता म्हणते काय करताय काय तुम्ही, यावर काय बघताय तरी काय तुम्ही? यावरती सागर म्हणतो तुम्हाला बघतोय, म्हणजे तुमच्यावरून नजर माझी हटतच नाहीये. मुक्ता म्हणते चला तुमचं काहीतरीच. यावरती सागर म्हणतो नाही नाही, तुम्ही जर का सागर असतात ना तर तुम्हाला कळलं असतं, म्हणजे आज तुम्हाला मी घराबाहेर पडूच दिलं नसतं. जर का ही फक्त मुलींची पार्टी नसती ना तर मी तुम्हाला घराबाहेर पडूच दिलं नसतं. यावरती मुक्ता म्हणते तुमचं आपलं काहीतरीच. यावरती सागर म्हणतो नाही नाही, असं कसं, तुम्ही स्वतःला माझ्या नजरेने बघा की किती सुंदर दिसताय तुम्ही. असं म्हणत सागर आता मुक्ताला अजिबात आपल्यापासून लांब सोडायला तयार नसतो. मुक्ता मात्र सागर तुमचं काहीतरीच. यावर सागर म्हणतो नाही नाही, बघा तरी स्वतःकडे, इतकी सुंदर बायको मला मिळाले ना, माझंच भाग्य म्हणायचं. असं म्हणत सागर आणि मुक्ता दोघं जण एकमेकांशी बोलत असतात आणि छानपैकी रोमॅन्टिक झालेले असतात. मुक्ता सुंदर तयार होऊन पार्टीला जायला तयार होते आणि दोघं जण एकमेकांकडे पाहत असतात. त्याच वेळेला आता मात्र इकडे सत्यम सांगत असतो काय तुझा प्लॅन तरी काय आहे हर्ष? हर्ष सांगत असतो तू आता माझा प्लॅन बघच, म्हणजे या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त कुणी मला त्रास दिला असेल तर ती मुक्ता आहे. मी दरवेळेला सावनीपासून माझा पिछा सोडवण्याचा प्रयत्न केला पण ह्या मुक्तामुळे माझा प्लॅन दरवेळेला फ्लॉप होत आला. म्हणजे त्या दिवशी त्या दिवशी तर मुक्ताने मला रंगेहात घरामध्ये पकडलं. घरात पकडल्यावर तिने सावनीला जाऊन हे सांगितलं आणि आत्तापर्यंत माझ्या पुढे मागे करणारी ही सावनी सगळ्यांच्या समोर मला थोबाडीत द्यायला कमी नाही करते.
म्हणजे त्या दिवशी सुद्धा तिने मुक्ताच्या सांगण्यावरून मला सगळ्यांच्या समोर थोबाडीत दिली. हे सगळं मुक्तामुळे घडलंय, त्यामुळे मुक्ताला मी असं तसं सोडणार नाहीये. मुक्ताचा मी बदला तर घेऊनच राहणार आहे. त्यानंतर मी लिव्ह इन रिलेशनशिपचे डॉक्युमेंट्स बनवले होते. त्या डॉक्युमेंट्सवरती मी तिची सही घेणार होतो, पण ते कागदपत्र मुक्ताने पाहिले. मुक्ताने ते कागदपत्र पाहिल्यामुळे पुन्हा एकदा मुक्ताने माझा डाव उधळून लावला. म्हणजे एकावरती एक एकावरती एक मी प्लॅन करतोय ह्या सावनीपासून लांब जाण्यासाठी आणि ही मुक्ता मात्र एकावरती एक माझे प्लॅन फ्लॉप करते. आज मुक्ता आज मुक्ता या पार्टीमध्ये येईल तर खरी, पण पण या पार्टीतून स्वतःहून ती परत जाऊ शकणारच नाही. ज्याप्रमाणे या पार्टीमध्ये दारू लुटली जाते ना, त्याच पार्टीमध्ये मुक्ताचा आता मात्र सगळे धिंडवडे निघणार आहेत. असं म्हणत आता मात्र हर्ष मुक्ताची वाट पाहत असतो, जेणेकरून कधी मुक्ता येईल आणि कधी एकदा सगळ्यांच्या समोर तिची बदनामी करता येईल. सत्यम म्हणतो, आज तर पार्टीमध्ये खऱ्या अर्थाने मजा येणार आहे, तुझा प्लॅन अगदी सक्सेसफुल होणार आहे. आणि आता या सगळ्यामध्ये दोघं जण आता मात्र मुक्ताची वाट पाहत असतात. मुक्ताला काहीच कळत नाही की आपण कोणत्या ठिकाणी आलोय. मुक्ता एंटर तर करते, पण ही पार्टी तर सावनीची होती आणि सावनी म्हटले होते की इकडे सगळ्या लेडीजच येणार आहेत, पण इकडे मला एकही लेडीज दिसत नाहीत, बाकी सगळ्या गेल्या तरी कुठे, असा विचार करत मुक्ता थोडीशी गडबडते. आणि आता ही पार्टी वेगळी असेल, दुसरीकडे कुठेतरी पार्टी चालू असेल असा विचार करत ती आता इकडे तिकडे पाहायला लागते. इकडे तिकडे पाहत असताना तिच्या लक्षात येतं की कुणीच लेडीज इकडे दिसत नाहीयेत आणि काहीतरी चुकीचं आहे. म्हणून आता ती विचार करते, नाही नाही इथून मला बाहेर पडायला पाहिजे, दुसरं कुणाला तरी ॲड्रेस विचारायला पाहिजे. असं म्हणत मुक्ता तिकडून बाहेर पडत असताना एक माणूस मुक्ताला गाठतो. मुक्ता म्हणते, सॉरी, म्हणजे मला असं वाटते मी इकडून चुकून आलेली आहे, मी सावनीच्या पार्टीसाठी इकडे आले होते. म्हणजे सावनी भोईर हिची बॅचलर पार्टी आहे, वुमन्स पार्टी आहे आणि त्या पार्टीसाठी मी इकडे आले. तो माणूस म्हणतो काय? आणि तो माणूस इतक्या घाणेरड्या नजरेने मुक्ताकडे पाहत असतो की मुक्ता थोडीशी गडबडते. तो माणूस म्हणतो, नाही नाही इथे कोणी सावनी भोईर यांची पार्टी बिल्टी नाहीये. मुक्ता म्हणते, असं काय करताय? अहो मला सावनी भोईर यांच्या पार्टीसाठीच इकडे बोलवलेलं आहे. तो माणूस म्हणतो, नाही नाही तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, इकडे सावनी भोईरची पार्टीच नाहीये, इकडे हर्षवर्धन अधिकारी यांची पार्टी आहे आणि हर्षवर्धन अधिकारी यांची पार्टी असल्यामुळे तुम्ही इकडे चुकून आलेले आहात. मुक्ता म्हणते, नाही नाही मला इकडून जायला पाहिजे. यावर तो माणूस म्हणतो, आता तुम्ही एकदा या पार्टीमध्ये आलात की इथून काही बाहेर जाऊ शकत नाही. मुक्ता म्हणते, बाजूला व्हा. असं म्हणत मुक्ता त्यांना बाजूला करत असते. पण ही सगळी लोक हर्षच्या सांगण्याप्रमाणे मुक्तावरती आता मात्र त्रास देण्यासाठी समोर येत असतात आणि तितक्यात सत्यम येतोच. सगळेजण त्रास देत असताना मुक्ता आता त्यांच्यापासून आपला पिछा सोडवण्याचा प्रयत्न करत असते. तितक्यात तिथे सत्यम येतो. सत्यम आल्यावरती तो म्हणतो, मॅडम तुम्ही या पार्टीत तर स्वतःच्या मर्जीने आला आहात, पण या पार्टीतून स्वतःच्या मर्जीने अजिबात जाऊ शकत नाही. असं म्हणत तो मुद्दाम मुक्ताला त्रास देण्यासाठी समोर येतो. मुक्ताच्या समोर आता एक ग्लास धरतो आणि मुक्ताला त्रास द्यायला लागतो. त्याच वेळेला तिकडे आता सागर येतो. सागर आल्यावरती खबरदार खबरदार मुक्ताला हात लावलात तर त्या मॅडमचा नवरा सुद्धा इकडे आलेला आहे असं म्हणत आता मात्र सागर त्यांना चांगलीच धुलाई करतो, चांगलाच तो चोप देतो. मुक्ता बिचारी रडायला लागते. सागर त्या माणसाला चोप देतो, मुक्ताला आपल्या जवळ घेतो. मुक्ता सागरला मिठी मारून हमसून हुमसून रडायला लागते. तोपर्यंत तिकडे आता हर्ष येतो. रडणाऱ्या मुक्ताला सावरत आता सागर तिकडे तिच्याकडे पाहत बसतो, तिचे केस मागे करतो. हर्षचा डाव फ्लॉप झालेला असतो. हर्ष रागाने लाल लाल होत सागरकडे पाहायला लागतो, पण ऐन वेळेला पोचत आता सागरने मुक्ताला वाचवलेलं असतं आणि त्यानंतर बारी असते ती म्हणजे हर्षची. आता मुक्ताला आपल्या जवळ घेतल्यावरती सागर रागारागात हर्षकडे पाहायला लागतो. आता सागर हर्षची काय अवस्था करणार, मुक्ताला फसवून बोलवणाऱ्या हर्षला सागर काय शिक्षा देणार आणि या सगळ्यामध्ये आदित्य सामील आहे हे आता सागरच्या कसं लक्षात येणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.